मित्रांनो, आता ठरलं तर मग मालिकेत अर्जुन हा साक्षीला व प्रियाला पुराव्यानिशी जेलमध्येच टाकतो. आता साक्षीला जन्मठेपेची शिक्षा जज करतात व प्रियाला जज हे सात वर्षांची जेल सुनावण्याची शिक्षा करतात. तर मग आपण या व्हिडिओमध्ये आता यानंतर मालिकेत काय होणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर माझ्या मते ठरलं तर मग मालिकेत आता अर्जुन हा जजला म्हणतो, मिलॉर्ड, हे त्याच नोटा आहेत ज्या विलासने मधुभाऊंकडून ठेवायला दिले होते, मधुभाऊंकडे ठेवायला दिले होते. या नोटावर प्रिया मधुकर यांचे ठसे आहेत. प्रिया मधुकर यांनी फक्त विलासचा विलासलाच मारलं नाहीये, त्यांनी मधुभाऊंनाही मारण्याचा प्रयत्न केलाय. आणि पुढे अर्जुन प्रियाला एकावर एक आरोप करत असतो आणि म्हणत असतो की विलासचं पुस्तक तुझ्या हातात होतं, तू विलासवर गोळी सोडली, तू मारले प्रिया, तू मारले विलासला, तुला पैसे हवे होते आणि म्हणून तू विलासचा खून केला, तू गोळी झाडली आहेस त्यावर. त्यावर आता असं म्हटल्यानंतर आपली प्रिया ही खूपच हायपर होऊन जाते आणि खूपच मोठ्याने ओरडून सांगते, नाही नाही नाही, मी नाही मारलं विलासला, विलासचा खून मी नाही केला, मी नाही मारलं विलासला, विलासचा खून साक्षीने केला, मी माझ्या डोळ्याने पाहिले. तर आता मित्रांनो, खूपच रंजक असा हा प्रोमो असाल असणार आहे, तर आपल्याला पाहायला मिळणार आहे तीस जुलैच्या दरम्यान. तर माझ्या अंदाजे यापुढे आता मालिकेत काय होईल, तर मित्रांनो, प्रियाला साक्षीला शिक्षा होते आणि ते पोलीस तिला ओढतच कोर्टातून नेत असतात. तेव्हा जेव्हा जज हे डिक्लेअर करतात की साक्षीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात येते व तन्वीला ही सात वर्षाची जेल, तर मग पोलीस हे तिला नेत असतात दोघींनाही. तेव्हा आता साक्षीला व प्रियालाही आता बाहेर आणलं जातं आणि कोर्टाच्या बाहेर आणलं जातं. तेव्हा आता बाहेर पूर्णाजी, अस्मिता, कल्पना हे तिघेही जणी थांबलेले असतात. आणि आता मग तेव्हा प्रिया आता त्यांच्याकडे येते आणि पोलीस हवालदारीला ती म्हणते, ए काय ओढते सोड. आणि तेव्हा प्रियाही तिला झटकूनच पुढे येण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा पूर्णाजीला ती म्हणू लागते की पूर्णाजी, मी काहीच नाही केलं, मी निर्दोष आहे आणि अर्जुन मूर्ख आहे, तो काहीतरी खोटं बोलतोय. तेव्हा आता असं म्हटल्याबरोबरच पूर्णाई लगेच प्रियाच्या तोंडात मारतात. तर मग प्रिया तोंड वर करून पूर्णा पूर्णाईकडे बघते आणि म्हणते की अगं पूर्णाई, माझं ऐकून तरी घे. आणि मग कल्पनाकडे बघते आणि तिला परत लाज नसल्यासारखं विचारू लागते आणि म्हणू लागते की आई, अगं मी काहीच नाही केलं, तू तरी सांग ना पूर्णाईला. तर मग आता मित्रांनो, बिचाऱ्या प्रियाला वाटलं की पाय पहिली जशी कल्पना ही प्रियाला पाठीमागे घालायची तशीच ती आता ही घालेल. तर आता असं काहीच होत नाही. तर कल्पनाही पुढे येते आणि कणखण जोरात कानाखाली मारते प्रियाच्या. प्रियाची सगळी गुरमीच उतरते. तेव्हा आता पूर्णाई म्हणू लागतात की तुझ्यावर मी इतकं प्रेम केलं, विश्वास ठेवला, पण तू त्या लायकीची अजिबात नाही आहेस. तेव्हा आता कोर्टातून बाहेर सायली, अर्जुन, मधुभाऊ, चैतन्य, प्रताप व नागराज, सुमन हे देखील येतात. तेव्हा प्रियाचा हा सगळा ड्रामा ते पाहतच असतात. पण जेव्हा आणि पूर्णाई जेव्हा प्रियाच्या कानाखाली मारून सुनावतात तेव्हा त्यांनाही वाटतं की झालं, आता यांचा विश्वास बसला की प्रियाच ही खूप आतल्या गाठीची आहे.
कल्पना
तर आता पुढे सायली येते साक्षीकडे आणि तिला म्हणते की खोट्याने कितीही खऱ्याचे कपडे घातले ना तरीही खरा कोण आहे ते उघड पडतंच आणि विजय हा सत्याचाच होतो. आणि असं म्हणून सायली परत अर्जुनकडे जाऊन थांबते. तर आता मित्रांनो, रविराज तर प्रियाला भेटायलाही येत नाही, त्याला प्रियाचा खूपच राग आलेला असतो आणि प्रतिमाही प्रियाकडे येते तिला भेटायला. तर प्रिया म्हणते तन्वी, प्रियाला ती म्हणते तन्वी मला खरंच तुझा तिरस्कार वाटतो, तू एके वेळेस माझ्याशी खोटं बोलू पण तुझ्या बाबांशी नव्हतं बोलायला हवं. आणि असं म्हणून प्रतिमाही प्रियाच्या कानाखाली मारते. मग आता पुढील नेक्स्ट टेस्टमध्ये दाखवण्यात येते की सगळे सुभेदार व हे घरी आलेले असतात आणि किल्लेदारही सुभेदारांच्याच घरी आलेला असतो.
आपल्याला
तर आता आपल्याला अश्विन हा संध्याकाळच्या वेळी दारू पिऊन आलेला दिसणार आहे. तर आता अश्विन आता दारू पिऊन आल्यावर सर्व आता अश्विनकडे काळजीने पाहतात. तर अर्जुन त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असतो, पण अश्विन त्याला ढकलतो आणि म्हणतो की आता कोणीही मला थांबवायचं नाही, मी जिच्यावर मनापासून प्रेम केलं तिने एवढा मोठा धोका दिला. आणि आता असं म्हणून अश्विन पुढे म्हणतो की मी आता जगू जगून काय करू, मला नाही जगायचं. तर सगळ्यांना धक्काच बसतो. मग अश्विन हा दारूची बॉटल फोडून स्वतःला मारण्याचा प्रयत्न करतो. तर सगळेजण म्हणत असतात की असं नको करू अश्विन, तू स्वतःला कशाला त्रास करून घेतोय.
त्याला.
तर आता ते सगळे त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता इथपर्यंत आपल्याला तीस जुलैच्या पुढचा भाग पाहायला मिळेल.